नमस्कार. घरात वास्तूशी संबंधित काही चुका करत असाल तर तुम्हाला अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. आपल्या घरात वावर करत असताना, वस्तू ठेवत असताना अनेकदा अशा काही गोष्टी घडत असतात की ज्या खरं तर आपल्याला कळत नसतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात वास्तूशी संबंधित काही चुका करत असाल तर तुम्हाला अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही कर्जबाजारीही होऊ शकता किंवा घरात दरिद्री येऊ शकते. याकरता घरासाठी कोणत्या गोष्टी अनुकूल नाहीत त्या आत्ता जाणून घ्या. घराच्या मुख्य दारी अंधार असणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दारी अंधार असेल तर हे फार अशुभ आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर यामागचं कारण जाणून घ्या की जर तुमच्या घराच्या मुख्यदारी अंधार असेल तर तुमची जी कामे होणार असतील तीही बिघडतील. याच कारणामुळे भरपूर मेहनत करून तुम्हाला कामात यश मिळत नाही. रिकामी बादली घरात ठेवू नका. घरातील बाथरूममध्ये जर रिकामी बादली असेल तरीही तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. घरातील वस्तू जागच्या जागी ठेवा. जर तुम्ही तुमचे कपडे, चप्पल, बूट इत्यादी वस्तू इकडे तिकडे फेकून देतो, तुमच्या या सवयीमुळे लक्ष्मी देवी नाराज होते आणि यामुळेच तुमच्या घरात पैसा टिकत नाही. दारं खिडक्या उघडे ठेवू नका. घरात कधीही दार खिडक्या पूर्णपणे उघडे ठेवू नका. असे केल्याने बाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात येते. पाणी वाया जाऊ देऊ नका. काही लोकांना पाण्याचा नळ सुरू करून मध्येच सोडून जाण्याची सवय असते. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ असते, त्यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागू शकतो. रात्रीच्या वेळी परफ्यूम वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी परफ्यूमचा वापर करू नये, कारण याच्या वासाने घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. दरवाजासमोर स्वयंपाकघर नको. वास्तुशास्त्रानुसार घरातील दरवाजासमोर स्वयंपाकघर असणं अशुभ मानलं जातं. या ठिकाणी डस्टबिन ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या परिसरात कोठेही कचऱ्याचा डबाही ठेवू नये. यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते.
संध्याकाळी या पदार्थाचे सेवन करू नये. जर तुम्ही आर्थिक तंगीचा सामना करत असाल तर संध्याकाळी दूध, दही आणि मीठ कोणालाही खायला देऊ नका. यामुळे तुमच्यावर नकारात्मकतेचा प्रभाव पडू शकतो. रात्रीची खरकटी भांडी सकाळी घासू नका. अनेकांना रात्री जेवणानंतर खरकटी भांडी सकाळी घासण्याची सवय असते. तुम्हाला सुद्धा ही सवय असेल तर वेळीच ही सवय सोडा, कारण यामुळे देवी लक्ष्मी देवी यांची अन्नपूर्णा तुमच्यावर नाराज होते. त्यामुळे पैशाची कमतरताही भासते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.